आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जीवनात सत्याची कास धरा- न्यायमूर्ती मधुसूदन महाडिक. सटाणा. सत्य हे सूर्यप्रकाशा एवढे तेजस्वी असते. सत्याच्या बळावरच महात्मा गांधींनी स्वराज्य मिळवून दिले. त्याचप्रमाणे सत्य व न्यायाची बाजू असल्याने प्रभू रामाने रावणावर विजय प्राप्त केला. तेव्हा आपण सर्वांनी जीवनात सत्याची कास धरली पाहिजे, असे प्रतिपादन सटाणा न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय मधुसूदन महाडिक यांनी केले. ते सटाणा येथील स्वामी विवेकानंद विद्यालयातर्फे आयोजित महात्मा गांधी जयंतीच्या कार्यक्रमात बोलत होते. गांधी जयंतीच्या निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सटाणा कोर्ट आवारात स्वच्छता अभियान राबविले. विद्यार्थ्यांनी सकाळी 7 वाजता स्वच्छता ही सेवा हे व्रत घेऊन हातात झाडू, खराटा, टोपली घेऊन संपूर्ण कोर्ट परिसर स्वच्छ केला. यावेळी विद्यार्थ्यांना आदरणीय न्यायाधीश साहेबांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी मोठ्या कुतूहलाने कोर्ट परिसर व कोर्टाचे कामकाज समजून घेतले. आदरणीय न्यायमूर्तींच्या हस्ते महात्मा गांधींच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक किरण दशमुखे, ज्येष्ठ विधिज्ञ सतीश चिंधडे, संभाजीराजे भोसले, महेश शिंदे, नूतन गंगेले, संगीता सोनवणे, प्रतिभा दशमुखे, मानसी कापडणीस आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.